तर मित्रांनो, आपण आज बघणार आहे मथुर आणि उर्मिलाताई गायकवाड यांचा राजा सिद्धेश्वर कुरोली येथे सेमीमध्ये किती अंतर ठेवून गाडी फायनलला पात्र झाली आणि फायनलमध्ये मथुरने आणि राजाने असं किती स्पीड लावलं ते फायनलचा एक नंबर केला आहे. सेमीला मथुर आणि राजाने एका छकड्याचं अंतर ठेवून फायनलसाठी गाडी पात्र केली आहे. फायनलला घासाघासी होऊन मथुरने तोंड बाहेर काढल्यामुळं फायनलमध्ये गाडीचा एक नंबर आलेला आहे. मथुर आणि राजा हे सिद्धेश्वर कुरोली येथील फायनलचे एक नंबरचे मानकरी ठरले आहेत. तुम्हाला असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा आणि तुम्हाला काय वाटते मथुरबद्दल मत मांडा.